नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची तारीख आहे 14 आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत 10. आज आहे Datta Jayanti, तर तुम्हाला Datta Jayanti निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता आपण पहिला कुंभारड्याला गेलो आपल्या इकडे, तिथे पाया वगैरे पडलो, तुम्ही बघितलं तिथे, तिथचं दर्शन पहिला घ्या. त्यानंतर आता आपण आलेलो आहोत Naghar गावात. Naghar गावात आज जत्रा आहे मोठी. तर आपल्याला जत्रेत बघा कोण भेटले. नवघरचे डॉन बाय हिरो कविश पाटील, ते आज आपल्याला पूर्ण जत्रा फिरवणार आहेत. आणि त्यानंतर आपल्यासोबत आहेत यश, लक्ष आणि अजून दोघं तिघं जण आहेत, ते जत्रेत थोडंसं हरवलेत. तर चला आता आपण जत्रा फिरूया आणि तुम्हाला देखील दाखवतो. तर आता जत्रा फिरत फिरत आपण आलोय श्री दत्त मंदिराच्या बाजूला आहोत सध्या आणि बाजूलाच रंगमंच आहे, तिथे आज नाटक आहे आणि दत्त मंदिराच्या बाजूला आपण उभे आहोत. आणि इथे बघा आपल्याला आता आपली पूर्ण गँग भेटले. होय, हाय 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 हाय. तर आपल्याला आता सगळी गँग भेटलेत. Naghar गावाचे एक्का, Naghar गावाचे एक्का आपल्याला आता जत्रा फिरवणार आहेत, सोय करणार आहेत ते आपली.
अरे त्यांचं एकाने अजून बिसलेरी नाही पडले आम्हाला.
तर चला त्याच्यासोबत फिरूया आणि जाऊया मंदिरात आणि दर्शन घेऊया, तुम्हाला देखील दाखवतो.
खंबा आणले खंबे.
झोमॅटो बाजूला. काका राईस कोणी ऑर्डर केला आज?
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, सपने झाली पुरी, लढलो आणि जिंकलो मी आठच्या वाटवरी. Bye, congratulation, bye, congratulation, congratulation.
Cash payment केलं, कॅश पेमेंट, पूर्ण कॅश. लोन बिन काय नाही घेतलं.
Return ठेव, रिटर्न ठेव. आता रात्रीचे वाजलेले आहेत 12:30 आणि समोर चालू आहेत नाटक, दत्त मंदिरचा नाटक Naghar गाव लगे रहो राजाबाई, हे नाटक चालू आहे. ते आता नाटक बघण्यासाठी आम्ही थांबलोय. इकडे बघा, इथे आपल्याला कोण भेटलाय, मेहरबाई. आणि इथे आम्ही आता नाटक बघतोय. आता कमीत कमी एक अंक संपेल आता, एवढं नाटक झालेलं आहे. तुम्हाला देखील काही क्लिप दाखवतो याच्यामधल्या. गाण्याच्या क्लिप आहेत पण त्या टाकू नाही शकत कारण की कॉपीराईटचा क्लेम आहे म्हणून.
लल्ला, तुम्हारे पास नौकरी है?
अरे नौकरी का है, धंधा है हमरा, बिजनेस है हमरा. अरे गाड़ी का है, गाड़ी का शोरूम है हमरा, गाड़ी की फैक्ट्री है हमरी.
लल्ला, तुम्हारे पास घर है?
अरे घर का है, प्लाट.
दंडात तुमच्या बापानं नाही शोधली हा? अहो, अशी नाही भेटणार, कारण आता ते इलास्टिक वापरतात.
पण महाराज, तुमच्याकडे बघून असं वाटत नाही तुम्हाला काय झालंय.
अरे तेच तर सांगतोय ना, कळती नाही, समजती नाही, पण दुखतंय मात्र नक्की.
तुम्ही बघू शकता आता ॲव्हेंजर आणि ज्युपिटर, त्यामध्ये दोघांमध्ये रेस चालू आहे आणि Avenger one side, one side, one side, speed breaker उडा दिया. दोघांमध्ये.